Maharashtra राज्य बियाणे महामंडळ उर्फ महाबीज हे देशातील अग्रगण्य सीड कंपन्यापैकी एक आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना जे बी बियाणे लागते शे पेरणीसाठी कमर्शियल बेसिसवर, त्याचा जवळपास मोठा वाटा, सिंहाचा वाटा महाबीज फुलफिल करत असते. आपल्या राज्यामध्ये अशा बऱ्याच सीड कंपन्या आहेत, प्रायव्हेट कंपन्यासुद्धा आहेत, तर त्यांचा भाव रोखण्यामध्ये कधी कधी अवाच्या सवा भाव करतात शेतकऱ्यांचे, ते कंट्रोल आणण्यासाठी महाबीज कार्यरत असते. कारण महाबीजमध्ये असा प्रॉफिटाची भावना नसते आणि क्वालिटी सीड रिजनेबल भावामध्ये शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणे योग्य योग्य टाईमला हे त्याचं उद्दिष्ट आहे. त्या अनुषंगाने जे महाबीज बिया बियाण्याचा भाव ठरवते त्याच्या आजूबाजूलाच प्रायव्हेट कंपन्या भाव ठरवतात. हे जर नसतं तर ते त्याचा गैरफायदा त्याने घेतला असता आणि अवाच्या सव्वा त्याने लूट केली असते शेतकऱ्यांची. ते चाप बसण्यासाठी हे महाबीजचं हे म इंडिव्हिज्युअल कार्य फार मोठं आहे. आणि या अनुषंगाने महाबीजने बऱ्याच ज्यावेळी महाबीज स्थाप स्थापन झालं, मी एकोणीसशे शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी दरम्यान महाबीजचा अध्य मॅनेजिंग डायरेक्टर होतो आणि अतिशय चांगलं कर कॉर्पोरेशन आहे आणि शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आपला देश कृषीप्रधान आहे. जिथपर्यंत बियाणं चांगलं होत नाही तिथपर्यंत म्हणजे पीक होणार नाही. ते खत, रासायनिक, बाकीचे नंतरच्या गोष्टी आहेत, पण बी बी बियाणं मुख्य आहे. तर त्या अनुषंगाने हे बेसिक काम महाबीज करते आहे आणि वाढता पसार आहे. ज्यावेळी महाबीज स्थापन झालं त्यावेळी रंगनाथन नावाचे एम डी होते, त्यावेळी ते मला सांगत होते की त्यावेळी हार्डली पाच कोटी फक्त टर्न होतो, आता पाचशे कोटीच्या वर टर्न टर्न गेला आहे, म्हणजे शंभर पटीनं वाढला आहे. अर्थात इन्फ्लेशन आहे नाही सरी, परंतु एवन क्वांटिटीवाईज सुद्धा फार टर्न वाढला आहे आणि स्काय is limit, कारण देश कृषीप्रधान देश आहे आणि या महामंडळाचं भवितव्य फार उज्ज्वल आहे. महामंडळ यशस्वी करण्यासाठी सर्व शेअरहोल्डर्स, सर्व अधिकारी, कर्मचारी यांचे योगदान आहे. आणि या अनुषंगाने आज मी इथे पी के मध्ये काही कामासाठी आलो आलो होतो, तर अनायासे मा मला महाबीजची मोठी बिल्डिंग दिसली, तर मी माने साहेब म्हणत की हे महाबीजला मला बघायचं आहे, तर हा योगायोग आहे झाला आहे आणि मी डॉक्टर लहाने आणि सर्वांचा मी आभारी आहे. धन्यवाद. Thank you.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.